माता भगिनी आणि बंधूंनो, आज ही गर्दी पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये कुठलीही शंका राहिलेली नाही. या एमएमआर रिजन मध्ये सर्वात जास्त मताने भिवंडीची जागा कपिल पाटलांची जागा निवडून येणार आहे. बंधू भगिनींनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, गल्लीची निवडणूक नाही, दिल्लीची निवडणूक आहे. कोणाच्या हातामध्ये भारत देश द्यायचा याचा फैसला करणारी निवडणूक आहे. आणि भारताने फैसला केलाय, भारताच्या मनामध्ये पक्का आहे, भारताने ठरवलंय. काय ठरवलंय? काय ठरवलंय? काय ठरवलंय? मोदी, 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 मोदी.